प्रिय माझ्या भाऊ बहिणींनो, कसे आहात तुम्ही? आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी करणार आहे कटिंग. आज टाकी कवर बनवणार आहेत. आता टायमिंग घालणार नाही, कारण एकट्या माणसाला टाकी कवरचं काम उरकत नाही. आता मी जाणार आहे घरी आणि टाकी कवरचं मटेरियल घेऊन येणार आहे. आणि इथं ह्या ह्या तळवटावर ह्या ठिकाणी या ठिकाणी इथं कट करणार आहे पीस आणि संध्याकाळी मशीनवर शिवणार आहे. तर चला, आणि जाता जाताना कात्रीवाल्याकडे पण जाणार आहे. कात्री बोथाटलेले तर दोन कात्री विकत घ्यायच्यात, एक घरी द्यायची, एक इथं आणायची. कात्री काय चलत नाहीत व्यवस्थित. तर चला अगोदर आपण जाऊ गावामध्ये कात्रीच्या दुकानामध्ये. तर चला, बाय बाय. ह्यो कचरा पडला, एक कवर टाकला तर एवढे कचरा फेकून द्यावा लागेल. शेतलं मटेरियल ह्या पिशवीत टाकायचंय. हे पिशवी मोकळे करून घरी घेऊन जायची. हे पिशवी घरून मटेरियल आणण्यासाठी. पूर्ण झाले पिशवी मोकळी घरी नेण्यासाठी. आता हे मटेरियल याच्यात व्यवस्थित ठेव पिशवी. आता पूर्ण व्यवस्थित ठेवलंय मटेरियल हे पिशवीमध्ये. या पिशवीवर प्लास्टिक पिशवीवर हे पिशवी ठेवले उडून जाऊ नये म्हणून. तर आता गावात जाऊया, चला. पिशवी राहिली दुकानामध्ये. पिशवी तसंच गेलतो मी, आता परत घेऊन जाऊ. द्या ना कात्री.
थांबा, देतो मामा तुम्हाला.
जायचंय.
रुपया देखी रुपया चॉकलेट चॉकलेट
हा कशाला? हा चॉकलेट आणायला?
देखी
चॉकलेट खायची होय?
देखी देखी
हा देतो हा दोन मिनिटं.
झाली.
हम्म दहा रुपये देऊ होय. जा. ओके का? ओके का? <laughs> अवघड आहे पोरांचं लय. जाऊ का? दुकान उघडेच आहे आणि काम चालू आहे घरी कात्रीचं. म्हणलं कात्री घेऊन जावं म्हणलं. काय विशेष ना, रेकॉर्डिंग घ्यावं लागतं दुकानाची. असं कात्री न्यायला आलो इथं त्या शेटकड. बाराशे रुपये घेतलेत अख्खे शेटनी. हा देऊ की बरं बेल्ट घेतलेत. आता जाऊ घरी. बाराशे रुपये गेले या दुकानातून घेतले दोन कात्री. आता निघू घरी.
गाईज, कात्री आणलेल्या आहेत. हे बघा, दोन दोन.
दोन कात्री आलो घेऊन घरी. आता आता घरी एक देतो.
एक कातर एक कातर तीनशे रुपयाची.
तीनशे रुपयाची एक कातर गायबाने सहा सहाशे रुपयाला एक कातर आहे.
तीनशे तीनशे सहाशे होते ना.
हम्म. जा पाण्याच्या बाटल्या खाली नेऊन ठेव. कशी कातर आहे बघू आपण. हो काय पाहिजे तुला? कातर आहे त्यात थांब. हा
याच्यात याच्यात हे गेली. याच्यात.
ही कातर दुकानात न्यायची एक एवढी मला. पाण्याच्या बाटल्या का नाही नेऊन ठेवल्या खाली? कातर दुकानात नेऊ. जा ना बाबा कात्री बाले, हे बाटल्या ठेव बरं. हा पैसा पाहिजे, धंदाच नाही परी अजून. तुला सकाळी खाऊ घेऊन आलतो ना मी, तुला खाऊ ठेवला होता सकाळी आणून. यातल्या पाण्याच्या बाटली फ्रीजर बॉक्स मध्ये ठेवावं लागतं. हा खाऊच्या या काय घरी यावा का नाही काय मला काय कळतच नाही रोज तीच आहे. त्या फ्रीज मध्ये ठेव बाटल्या. आता हे रेक्झिन घेऊन जाऊ, ह्याच्यातले काढायचे टाकी कवर. हे रेक्झिन नेऊ उलगडून. चला.